एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला ignore करते आणि आपल्याला त्याची जाणीव होते, तेव्हा ती तुम्हाला महत्त्व देत नाही, तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीसोबत भांडत बसू नका. या विषयावर त्या व्यक्तीसोबत अजिबात वादविवाद घालू नका. या जगामध्ये कोणीही बिझी नसतं, सगळं काही प्रायोरिटीवर अवलंबून असतं. जर तुम्ही एखाद्यासाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला वेळात वेळ काढून वेळ देईलच. आपल्यावर प्रेम करणाऱ्या हक्काच्या व्यक्तीबरोबर भांडणं योग्य आहे, पण जी व्यक्ती सातत्यानं आपल्याला ignore करत असेल तर अशा व्यक्तीबरोबर भांडून काय उपयोग? त्यापेक्षा महत्त्वाचा वेळ आणि एनर्जी स्वतःच्या प्रगतीसाठी वापरा. स्वतः शांत राहा. जेव्हा तुमच्या लक्षात येईल एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचं महत्त्व कमी झालेलं आहे, तेव्हा शांतपणे त्याच्या आयुष्यातून बाजूला व्हा. हो, हे करायला खूप अवघड आहे, पण हेच योग्य आहे. आपल्याला पॉईंट सिद्ध करण्याऐवजी शांत राहिलेलं कधीही चांगलं. कधीकधी शांत राहणं सर्वात मोठं उत्तर असतं आणि हीच आपली शांतता समोरच्याला सगळ्यात जास्त त्रास देते. स्वार्थी लोकांना शांत राहून उत्तर देणे म्हणजे सर्वात बेस्ट उत्तर आहे. त्या व्यक्तीसाठी नेहमी अवेलेबल राहू नका. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी सतत अवेलेबल असता तेव्हा आपसुकच तुमचे महत्त्व कमी होते. जी व्यक्ती तुम्हाला गरज असताना अवेलेबल नसते अशा व्यक्तींसाठी अवेलेबल राहणं बंद करा. समोरच्याला तुमची कमी जाणवू द्या, तेव्हा त्यांना तुमचे महत्त्व समजेल. प्रत्येक वेळेस दुसऱ्यांचा विचार करून स्वतःला एकटं समजू नका, कारण हे जग खूप मोठं आहे. फक्त स्वतःला सिद्ध करा, स्वतःला टाईम द्या, स्वतःचं महत्त्व तुम्ही स्वतः जाणून घ्या, मग दुसऱ्याला महत्त्व द्या. जो तुम्हाला महत्त्व देतो त्यांना तुम्ही महत्त्व द्या. जय श्री स्वामी.